सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा, माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा, माननीय युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेबांचा जय भवानी, जय भवानी. या राज उत्पादन शुल्कचं करायचं काय? अवैध दारू विक्री बंद झाली पाहिजे, अवैध दारू विक्री बंद झाली पाहिजे. जय भवानी.
अवैध दारू धंदा बंद झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
या राज्य उत्पादन शुल्कचं करायचं काय? नेमका पत्ता कडवा आहे.
या राज उत्पादन शुल्क अधिकाऱ्याकडून आणि काही लोकांकडून पूर्णपणे आर्थिक व्यवहार करून या सोलापूर शहरामध्ये पानपट्टी असू द्या, चायनीजच्या गाड्या असू द्या किंवा ढाबा असू द्या, त्या ठिकाणी परमिट रूम आणि वाईन शॉपसारखं स्वरूप आज सोलापूर शहरामध्ये राज उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्याच्या आशीर्वादामुळं आज निर्माण झालेले आहे. खरं म्हणजे आज विजापूर रोड परिसरामध्ये एक अर्धा दिवसापूर्वी एक मोठं घटना घडण्याचं जो दुर्दैव होता तो टळलेला आहे. कारण तिथं कॉलेजच्या मुली मुली आज तिथं ए जी पाटील कॉलेज आहे, सोनी कॉलेज आहे, विविध मंदिर आहेत. पण अशा ठिकाणी जे महिला ये ये जा करतात आणि कॉलेजचे आपले भगिनी आहेत ते ये जा करतात, अशा ठिकाणी सार्वजनिकपणे कुठल्याही ठिकाणी तुम्ही दारू, जसं तुम्हाला सरसकट आपण पाण्याची पुरवठा करतो तसंच या एक्साईजच्या कृपेनं सर्व ठिकाणी जो दारूचा विक्री चालू आहे तो दारूचा विक्री बंद व्हावा यासाठी आम्ही गेल्या वीस तारखेला राज उत्पादन शुल्कला निवेदन दिलेलं होतं. परंतु त्या निवेदन दिल्यावरती त्यांनी कारवाई करतो म्हणून आम्हाला आश्वासन दिलं, परंतु कुठलीही कारवाई त्यांनी केलेली नाहीत. त्याच्यामुळं आज त्यांना आपण स्मरणपत्र याद्वारे देत आहोत की समजा आता इथून पुढे जर तुम्ही नाही केला तर आज एक्साईज शुल्काचा तो कारभार आहे राज उत्पादन शुल्कचा, त्या कारभाराच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेना टाळणं तेच दारू आपण या एक्साईजच्या ऑफिसरच्या टेबलावरती ओतल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
सदर विषयावर त्यांनी वीस तीन वीस मार्च रोजी लेखी तक्रार दिलेली होती व आमच्या उपअधीक्षक श्री पाटील यांची भेट झालेली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगानेही केसेस कारवाया करण्यात आल्या आहेत. दिनांक बावीस, दिनांक तेवीस व दिनांक सव्वीस रोजी कारवाई करण्यात आलेली आहे. पण त्यांची मागणी आहे अजून वारंवारिता व्हावी, त्याला डिपार्टमेंट बांधील आहे की वारंवार केसेस केल्या जातील, भरारी पथकासह होतील आणि पोलीस विभागाबरोबरही केल्या जातील. त्यांची वारंवारिता वाढविण्यात येईल आणि त्या मुद्द्यांचेही मला ते आज पहिल्यांदा भेटले, त्यांच्या मुद्द्यांची आम्ही दखल घेऊन जास्तीत जास्त परिणामकारक कारवाई करण्यात येईल.
महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न त्यांनी महिलांवर राखीव करण्याचं त्यांनी निवेदन दिलं आहे.
वाईट हे होतं, एकही महिला सांगायला आली नाही. महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा असेल किंवा काही असून त्यांनी तक्रार दिली, तिची दखल घ्यायला आम्ही बांधीलच आहोत. आणि महिला असू द्या, पुरुष असू द्या, तक्रारीतले मुद्दे ठाम आहेत, त्याच्यावर कारवाई करणं, वारंवारिता वाढवणं हे निश्चित आमच्या हातात आहे आणि त्याची गांभीर्याने दखल घेतली जाईल. जर कॉलेजची मुलं जर पिताना आढळले तर शंभर टक्के अडुसष्ट चौऱ्याऐंशी अंतर्गत म्हणजे विना परवाना परवाना नसलेल्या ठिकाणी मद्यसेवन हे चुकीचं मानलं जातं आणि त्याच्या अंतर्गत कठोर कारवाईचे अवलंब केला जाईल. जागा मालक जागा मालकांनी स्वतःची जागा ही अनधिकृत ढाब्यांना किंवा मद्यप्राशनासाठी उपलब्ध करून देऊ नये व ज्यांच्याकडे मद्यसेवनाचे परवाने नाहीये त्यांनीही ऑफिशियल अधिकृत लायसन्स वगळता अन्य ठिकाणून मद्यपान करू नये असं आवाहन करण्यात येत आहे.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.